नमस्कार मित्रांनो, शिक्षक संवर्ग 1 व शिक्षक संवर्ग 2 संदर्भात काल दिनांक 8/6/2025ला होकार आणि नकार कळविण्याचे पोर्टलवर सुरू झाले आहे. त्या अनुषंगाने बदली पोर्टल महत्त्वाचे आजच्यासाठी. क्रेडर 1 व क्रेडर 2 होकार नकारसाठी बदली पोर्टल पूर्ण क्षमतेने सुरू आहे. सर्व संबंधित शिक्षक यांनी आज रात्री म्हणजे 8 जून 2025 12 वाजेपूर्वी हे काम कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करून घ्यावे. यासाठी कुठलाही वेळ वाढवून मिळणार नाही. संवर्ग 1 व संवर्ग 2चे होकार नकारचे फॉर्म भरून झाल्यावर संबंधित शिक्षकांनी फॉर्मची PDF download करून घ्यावी व ती PDF व आपण ज्या कारणांनी संवर्ग 1 व संवर्ग 2मध्ये आहात त्याच्या झेरॉक्सप्रती कार्यालयात जमा करावेत. म्हणजे आपल्याला जर बदलीसाठी आपल्याला होकार द्यायचा असेल, म्हणजे आपल्याला बदली करायची असेल तर आपल्याला नो हा पर्याय निवडायचा आहे आणि आपल्याला जर बदली करायची नसेल तर आपल्याला होकार हा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे आपण बदलीपात्र असून आपल्याला त्या शाळेवर राहायचे आहे तर यस आणि त्या शाळेवर राहायचे नाही तर नो असे पर्याय आपण निवडून होकार नकार दिलेला आहे. त्याची PDF आपल्या ईमेलवर प्राप्त होते. ती PDFची झेरॉक्स काढून संवर्ग 1 व संवर्ग 2साठी आपल्याला आपण ज्या ज्या कारणांनी आपण बदलीसाठी होकार नकार दिलेला आहे त्याच्या झेरॉक्सप्रती आपला अर्ज अशा प्रकारच्या झेरॉक्स आपल्याला कार्यालयात जमा करायच्या आहेत. त्यानंतर संवर्ग 1 व संवर्ग 2ची यादी बदली पोर्टलवर प्रकाशित केली जाईल. सदरील यादीवर ज्यांना आक्षेप घ्यायचा असेल ते आक्षेप नोंदवतील. संवर्ग 1 व संवर्ग 2मध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत व कागदपत्रे तपासणी अंती ज्यांचा माहिती योग्य आहे तसेच आक्षेपाची पडताळणी झाल्यानंतर ज्यावरील आक्षेप अयोग्य आहे ते संवर्ग 1 व संवर्ग 2 बदली पात्र राहतील. ज्यांच्यावरील आक्षेप योग्य असेल व ज्यांच्याकडे कागदपत्रे तपासणी अंती चुकीची माहिती सादर केल्याचे निदर्शनास येईल त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार याची नोंद घ्यावी. अशा प्रकारची बदली अपडेट ही आजच्यासाठी आहे. धन्यवाद.